आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या Kishoritai Pednekar आहेत. अ, ताई, खूप खूप स्वागत तुमचं Saam TV मराठीमध्ये. ताई, राज्य सरकारने एक जी आर काढला आहे, राज्य सरकारने सकाळीच तो जी आर काढलेला आहे. त्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या या संदर्भातला एक जी आर आहे. त्या जी आरमध्ये खूप मोठी चुकी झालेली आहे. त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं नाव चुकून बाळासाहेब ठाकरे असं केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अशा प्रकारचा हा जो जी आर आहे तो राज्य सरकारतर्फे काढण्यात आलेला आहे. खूप मोठी चूक म्हणावी लागेल का ही, कारण हा जी आर सकाळी काढलेला आहे आणि अद्यापही याकडे कोणाचं लक्ष गेलेलं नाही आहे. काय नेमकं सांगाल यावरती?
हां, बाळासाहेब.
मुळामध्ये आपल्या माध्यमातून प्रथम आज पंचमी आहे, त्याच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देते महिलांना. आणि हे जे बाळासाहेबांचं जे पूर्ण महाराष्ट्रात, देशात, जगात एक जे स्थान आहे ते कमी करण्याचं काम जे सरकारमध्ये बसले तेच करतायत. बाळासाहेबांच्या नावाने सगळं मिळवतायत, पण या जी आरमध्ये म्हणजे ह्यांचे ऑफिसर, I S officer किंवा हे काय करतायत ह्याच्यावरनं कळतंय. ह्यांच्याकडे करेक्शन नाही का? डायरेक्ट जी आर काढता आणि इतका बाळासाहेबांचा अपमान करता. बाळासाहेब केला आणि तरी तुमचं लक्ष नाही. ज्या मीडियाकडे हे पोचला जी आर आणि हे अजून शुद्धीत आले नाहीत, काय म्हणावं, ही शोकांतिका आहे. मुंबईकरांनो, महाराष्ट्राच्या जनतेने बघा, ज्या बाळासाहेबांच्या नावावर स्वतःचं दुकान चालवतायत त्या बाळासाहेबांचा अपमान करतायत.
खूप गंभीर चूक म्हणावी लागेल का ही?
प्रचंड गंभीर म्हणजे काय, प्रचंड. तुम्ही बाळासाहेबांच्याच नावाने बाळासाहेबांचे विचार पुढे नेतोय, बा मग बाळासाहेबांचं हे करेक्शन नाही कळलं, हे आता मीडियाकडनं कळणार. मग तुमचे अधिकारांवर वचक काय आहे? हा जी आर काढताना शंभर वेळा तपासलं जातं, शंभर वेळा ते करेक्शन केलं जातं, ते सगळं दाखवा म्हणा मीडियाला.
कारवाईची मागणी कराल जो ज्याच्याकडून हे-
शंभर टक्के आता सगळीकडे कळेलच.
खूप खूप धन्यवाद Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन अनुप सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.